तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या सहा जिल्ह्यांमध्ये तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार जे की या सहा जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही नवीन जी आर इथं आलेला आहे. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत तर चार नोव्हेंबरचा हा नवीन जी आर इथं आलेला आहे. तर त्यामध्ये जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की या जिल्ह्यांमधील असेल तर त्यामध्ये तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार एवढा निधी आलेला आहे. तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्ध्वस्त केलेली आहे. त्यामुळे यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपीक नुकसान भरपाई, शेतजमीन असेल खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्यहानी, पशुहानी, घर पडझड. तर आता हा जो जी आर आहे वेगवेगळे जी आर सारखे सेमच आहे, फक्त निधी आणि जिल्हे वेगवेगळे आहे. त्यानंतर वैयक्तिक असेल, सार्वजनिक असेल किंवा तुमचं घर पडलेलं असेल, विहिरीचे नुकसान झालेलं असेल तर अशांना मतदातांना इथं पॅकेज इथं मंजूर झालेलं आहे. चार नोव्हेंबरचा जो काही लेटेस्ट जी आर आहे प्रति हेक्टरी दहा हजार रुपये या अनुषंगाने तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाणार आहे. तर त्या संदर्भाचा हा जो काही नवीन जी आर इथं आलेला आहे. तर आता जे काही यामध्ये छत्रपती संभाजीनगर व पुणे विभागातील आता जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस यामध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून जे काही प्रति शेतकरी त्याच प्र प्रति हेक्टरी इथं दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादित इथं दिले जाणार आहे. जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषय बाबीकरिता हेक्टरी दहा हजार रुपये इन तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत इथं मिळणार आहे. तर त्यांसाठी तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार एवढा निधी जो इथं आलेला आहे. तर हा जो निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक पासबुकला, म्हणजे तुमचं जर आधार लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे तर मिळणार नाही. सर्वप्रथम तुम्हाला चेक करून घ्यायचं की तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे की नाही. जर तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे तर तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर केले जाईल, म्हणजे वितरित करण्यात येणार आहे.
त्याचप्रमाणे आता याचे जे काही जी आर आहे ते तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. त्यानंतर आता यामध्ये खाली यायचं आपल्याला जे काही जिल्ह्यांची यादीतून आपण चेक करून घेऊ, तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत. तर तुम्ही जर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपला एकमेव चॅनल म्हणजे O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आता यामध्ये इथे छत्रपती संभाजीनगर पहिला जो विभाग आहे ते आपला छत्रपती संभाजीनगर आणि जिल्हे येते इथं छत्रपती संभाजीनगर पहिला, दोन नंबरला येते हिंगोली, तीन नंबरला नांदेड, चार नंबरला येते बीड, पाच नंबरला येते जालना. तर आता छत्रपती संभाजीनगर येथे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस, बाकी सेमच आहे. प्रस्तावाचा दिनांक सेमच आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या आता वेगवेगळी आहे इथं. तर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पंचेचाळीस दिलेली आहे. त्यानंतर हिंगोलीमध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार सातशे नऊ, नांदेडमध्ये सात लाख ऐंशी हजार तीनशे सत्तावीस, बीडमध्ये सात लाख सदतीस हजार सहाशे दहा, जालना सहा लाख एकवीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी. तर आता यांसाठी बाधित क्षेत्र आणि जो काही निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवलेला आहे. त्यानंतर सहावा जो आहे यामध्ये जिल्हा सोलापूर जिल्हा, तर त्यासाठी ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस बाधित शेतकऱ्यांची संख्या सात लाख ब्याऐंशी हजार एकशे सत्तावीस. किती आहे? सात लाख ब्याऐंशी हजार एकशे सत्तावीस. तर टोटल जे की तुम्हाला इथं दाखवलेलं आहे एकूण किती शेतकरी आहेत आणि किती बाधित क्षेत्र हेक्टर आहे, किती निधी इथं आलेला आहे. तर आता जो काही यांसाठी सर्व निधी तीन हजार चारशे तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार, ज्यामध्ये सोलापूर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर तर या सहा जिल्ह्यांकरिता आहे. तर सहा जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या आधार बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तुमच्या खात्यामध्ये व तुमच्या जिल्ह्यात आली की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.